नमस्कार, मी aaplisangam स्वागत करत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणार आहोत ravan पाहण्यासाठी आणि हे पहा आपण इथं पोहोचलेलो आहोत आणि अशा प्रकारे तयार केलेला आहे ravan. आणि हे पहा खाली छोटा ravan पण तयार केलेला आहे लहान मुलांनी. आणखीन वेळ आहे ravan दहनसाठी. आणि आपण आता आलेलो आहोत बाजार चौकच्या हनुमान मंदिराजवळ. इथून आता ते मिरवणूक काढून घेऊन जातात. राम, लक्ष्मण, सीता, हनुमान या सर्वांची मिरवणूक निघते. मग तिथून आपण डबल आलेलो आहोत ravan जिथे आहे तिथे. आता आपण इथे पहा गर्दी वाढलेलीच आहे भरपूर. आता सुरुवात झालेली आहे येण्यासाठी लोकांची आणि तिकडून ती मिरवणूक निघालेली आहे. नंतर आपल्याला इकडे यायला खूप गर्दी होईल, जागाच भेटणार नाही, त्याच्यामुळं मी पटकन इकडे येऊन थांबलेली आहे अगोदर. आणि हे पहा ह्या ट्रॅक्टरवरती आहेत राम, सीता आणि लक्ष्मण. हे बघा दिसायला लागलेत का, लांब आहेत थोडेसे. हे यांच्यावरती असं मागे त्यांची कुटिया पण तयार केलेली होती आणि हे समोर असं थांबून ते आले होते रॅली काढून. रावणाचं दहन करण्यासाठी आलेले आहेत राम, लक्ष्मण आणि सीता आणि हनुमान हे सर्वच आलेले आहे. त्याच्या मागे आहे हनुमान, आणखीन राम, लक्ष्मण. ते एक बघा याच्या मागचं जे ट्रॅक्टर येत आहे ना त्याच्यामध्ये आहेत ते. आणि हे आणखीन पुढे घेतलेलं आहे, असं ट्रॅक्टर येतच होते. आणि हे पहा हनुमान कसा गदा फिरवून डान्स करायला लागला होता. आता ते सर्वजण उतरून जात आहेत रावणाकडे. हे बघा दिसत आहेत का तुम्हाला, ते जात आहेत आता तिथे. आता पाहूया काय करतात ते. हे बघा इथं सीतेला असं वरती उचलून घेतलेलं आहे खांद्यावरती आणि हे घेऊन गोल गोल रावणाच्या पळत आहे सीता. त्याच्या मागे राम, हनुमान हे सर्वच असे गोल राऊंड मारत होते. हे मस्त हे काहीतरी नवीन मी पाहिलं. हे असे गोल राऊंड मारत होते रावणाच्या, गोल गोल फिरत होते सर्वच जण. राम, लक्ष्मण, सीता, हनुमान हे सर्वच जण फिरायला लागले होते. मग हे झाल्यानंतर ते रावणाचं दहन करणार होते. आता आपण पाहूया मस्त पुढे. आणि हे पहा इथे रावणाचं दहन चालू होतं आणि हे रामाने इथे बाण फेकून मारलेला आहे रावणाला. आता लगेच ravan दहन होईल. हे बघा राम कसा करत आहे बाण फेकून मारून.
हे बघा, ravan दहन झालेलं आहे आणि सर्व कसे पळायला लागले आग लागल्याबरोबर. आणि इथं पूर्ण असे मध्ये बॉम्ब टाकले होते ना, एवढे जास्त डेंजर आवाज येत होता ना, खूपच जास्त मोठा आवाज येत होता आणि एवढा वेळ कंटिन्यू आवाज चालू होता. हे बघा, आता तर खाली थोडीशी आग लागलेली आहे. धूर पहा कसा निघत आहे, रावणाच्या पूर्ण शरीरातून धूर निघायला लागलाय. आणखीन आग आता मोठी होईल, वाढेल. हे बघा, आग आता वाढलेली आहे. तर ravan आपला जळत आहे बघा. आणि तुम्हाला आवाज ऐकायचा आहे का? आवाज ऐका की बॉम्बचे कसे आवाज येत आहेत ते.
बघा, ऐकलं का किती जोरात धडम धडूम चालू होते आवाज, खूप जास्त असे आमच्या तर कानटोळ्याच बसलेल्या होत्या. आणि मग इथलं आता आपण ravandahan पाहिलेलं आहोत. त्याच्यानंतर मी जाणार आहे दुसरं एक ravandahan पाहण्यासाठी. आपल्या gadchiroliमध्येच एक आपले शिवाजी कॉलेज आहे ना, त्याच्या समोरच्या ग्राउंडमध्ये त्यांनी एक तिथं ravan तयार केलेला होता. आपण आता तिथं पाहायला जाऊया. इकड आणि इकडचं ravandahan आपण पाहिल्यामुळे तिकडे जायला आपल्याला थोडासा उशीरच झालेला आहे. तर पाहूया आपल्याला पाहायला भेटेल का नाही तिकडचा ravan, आणखीन तिकडचं दहन झालंय का नाही तिथे गेल्यावरच आपल्याला समजेल. तरी होऊन थोडं आपण आता फास्ट जाऊया तिकडे पाहायला. चला मग. आणि हे पहा पब्लिक, इकडे एवढी पब्लिक अशी थांबलेली होती बघत. आणि ravandahan झाल्यामुळे आता हे सर्व वापस चाललेले होते. पण याच्याहून जास्त आता दुसऱ्या ठिकाणी पब्लिक होती, आपण जिकडे आता जाणार आहोत ना तिकडे. तर चला मग आपण जाऊन पाहूया. हे बघा, आलेलो आहोत आपण दुसऱ्या ठिकाणी. आणि इथे पहा, इथला पण ravan किती सुंदर बनवलेला आहे. आणि आपण आलो तेव्हा जास्त दहन झालेलं आहे रावणाचं. आपल्याला त्याचं तोंड वगैरे पाहायला भेटले. इथे दहा तोंड बनवलेले आहेत रावणाचे. आणि हे पहा, इथं भरपूर अशी पब्लिक आहे, खूप जास्त गर्दी म्हणजे ना खूपच जास्त गर्दी होती. गाडी लावायला कुठेच जागा नव्हती, त्याच्यामुळं इथपर्यंत जरा पोहोचायला वेळच झाला. तोपर्यंत दहन झालं तरी आपल्याला अर्धा तरी पाहायला भेटलं, छान वाटलं पाहायला. दोन जागी आपण पाहिलेला आहोत आता ravandahan. आणि हे बघा, ravan जळायला लागलेला आहे. इथं पण मस्त सर्वच असं राम, लक्ष्मण, सीता, हनुमान हे सर्वच असं बनवलेले होते. इथं पण सर्वजण छान होतं. पहा, तुम्हाला कसं वाटत आहे आमच्या इथलं ravandahan. इव्हिनिंगला थोडासा वेळ होता ना ravan दहनसाठी, त्याच्यामुळे मी तेवढ्या टायमिंगमध्ये आलेले आहे आपल्या इकडे कॉम्प्लेक्स एरियामध्ये टी पॉइंटची देवी पाहण्यासाठी. आणि हे पहा, गरब्याचं राऊंड किती सुंदर केलेलं आहे त्यांनी. गरबा खेळण्यासाठीचा खूप मोठा ग्राउंड तयार केलाय. आणि हे पहा, पंडाल असं तयार केलेलं होतं, खूपच छान. आणि आतमध्ये पूर्ण असे झुंबर वगैरे लावलेले होते.
एकदम मस्त. आणि हे पहा, दुर्गा माता देवी किती सुंदर आहे, अशी मस्त सिंहावर बसलेली. आणि हे पहा ना, मूर्ती किती युनिक मूर्ती आहे, वेगळी, किती सुंदर. हे खाली असा रेडा आहे, त्याच्यानंतर महिषासूर आणि त्याच्यानंतर सिंह, त्याच्यावर बसलेली दुर्गा माता.